नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र यश मोरे एक नवीन चॅनल घेऊन आलो आहे ज्याचं नाव आहे आरोग्याच्या गमती जमती. तर हा चॅनल मला असं वाटतंय की तुम्हाला नक्की आवडेल. तर का? कारण यामध्ये तुम्हाला बरंच आरोग्यविषयक काही गोष्टी शिकायला भेटणार आहेत. या चॅनलमधून तुम्हाला तुमचं आरोग्य एक एकही गोळी न खाता कसं तंदुरुस्त ठेवायचं हे सुद्धा सांगणार आहे. तसेच या चॅनलमार्फत तुम्ही तुमचा आहार कसा असावा, तसेच दिनचर्या, जीवनशैली, व्यायाम कोणता करावा हे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने कळणार आहे. तसेच आरोग्यविषयक तपासणीपासून ते उपचारापर्यंत आपण काय केलं पाहिजे व काय नाही केलं पाहिजे, तसेच आरोग्यविषयक तुम्ही कसे काम करू शकता किंवा तुम्ही घरच्या घरी तुमचा आजार कसा बरा करू शकता हे सुद्धा मी या चॅनलमध्ये तुम्हाला कळवणार आहे. तसेच तुमच्या रक्ताच्या तपासण्या किंवा तुमचा कुठलाही मेडिकल रिपोर्ट असेल तेही मी यामध्ये तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. तसेच तुम्हाला काही आरोग्यविषयी तक्रार असतील किंवा कसल्या समस्या असतील तर त्या तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा, कारण मला त्यावेळेस तुमच्या समस्या कळणार व ते मी त्यांचं योग्य ते निरासन करण्याचा खात्रीशीर प्रयत्न करेन. तुम्हाला आपला चॅनल कसा वाटतो हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवत जावा. चांगला वाटत असला तरी कळवत जावा, नसेल पटत तरी कळवत जावा, जेणेकरून मला तुमच्यासाठी योग्य तो सल्ला देता येईल, कारण तुमचं आरोग्य ही माझी जबाबदारी आहे. तसेच मला आशा आहे की तुम्हाला मा आपला हा चॅनल खूपच आवडेल, कारण ह्यामध्ये आपण आरोग्यविषयक गमती जमतीच बघणार आहोत. आणि जर तुम्हाला वाटत असेल की ह्या इंटरेस्टिंग गोष्टी तुमच्या मित्रमैत्रिणीसुद्धा कळायला हव्या तर त्यांना ही व्हिडिओची लिंक शेअर करा व त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही तुमच्या मित्रांचं आरोग्य पण जपणं हे माझे कर्तव्य आहे. आणि या व्हिडिओचा एंड करता करता मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की चॅनलला सबस्क्राईब करा हे मी का सांगत आहे, कारण या चॅनलमधून मी तुम्हाला खूप असं काही इंटरेस्टिंग शिकण्यासारखं सांगणार आहे. तुमचं आरोग्य ती माझी जबाबदारी आहे.